नमस्कार मंडळी, RP food Destination तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण मस्त अशी पडवळाची भाजी बनवणार आहे. आपण त्या पडवळाचे असे 2-3 तुकडे करून घेतले. आता आपण त्याला लांबट असं चिरून घ्यायचंय आणि लांबट चिरून घेतल्यानंतर आपण त्याच्या आतमधील जे पांढरा गर असतो तो पूर्ण असा काढून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवेन, ह्यामध्ये काही बिया वगैरे नाही आहेत, तर हे आपण असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. ज्या त्या सीझनमध्ये ज्या त्या भाज्या खाल्लेल्या खूप छान आणि टेस्टी अशा लागतात. तर आता आपण हे सगळं साफ करून घ्यायचंय आणि आपण त्याला चिरून घ्यायचंय. तर मग मी अशा प्रकारे चिरून घेणार आहे. एकदम पातळ असं चिरून घ्यायचंय, जास्त पण जाडसर असं चिरून घ्यायचं नाहीये. आता बाकीचे जे पडवळ आहेत ते मी असेच चिरून घेणार आहे. त्याचे 2 भाग करायचे आणि मग त्याला आपण असं चिरून घ्यायचंय. इथे मी कढई गरम करून घेतले. आता आपण मस्त असे पडवळ अगदी व्यवस्थित कापून घेतले आणि स्वच्छ असे धुवून घेतले. त्याला तुम्ही थोडंसं मीठ लावून जरी ठेवलं तरी चालतं, कारण थोडंसं मऊ पडतं ते. नाही टाकलं तरी मीठ तरी चालेल. तेल गरम झालंय, त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकायची. लगेचच त्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा टाकायचा एक. कांदा भाजत आल्यानंतर एक हिरवी मिरची त्याचे 4 भाग करायचे आणि ते टाकायचे थोडेसे चवीसाठी, आणि कढीपत्त्याची पानं टाकायची. आणि आपण हे सगळं टाकल्यानंतर लगेचच त्यामध्ये जे चिरलेलं पडवळ आहे ते टाकून द्यायचं आपण यामध्ये. त्याला आता अगदी व्यवस्थित असं तेलामध्ये आपण परतून घ्यायचंय. एक 2 ते 3 मिनिट आपण तेलात व्यवस्थित असं परतवून घ्यायचं अगदी व्यवस्थित. आता आपण हे 2 ते 3 मिनिट भाजून घेतले अगदी व्यवस्थित, म्हणजे परतवून घेतले. त्यामध्ये तुरीची डाळ टाकायची आपण. तुम्ही या ठिकाणी हरभऱ्याची डाळ टाकली तरी चालेल, पण हरभऱ्याच्या डाळीने कधी कधी जळजळ होते म्हणून मी तुरीची डाळ वापरले. तर तुरीची डाळ ही मी अगदी व्यवस्थित 2 तास भिजवून घेतली होती. त्यातच लगेच आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय.
हळद टाकायची अर्धा चमचा, प्लेन तिखट टाकायचं आहे आपल्याला, एक 2 ते 3 चमचे किंवा 2.5 चमचा टाकला तरी चालेल. छोटा चमचा घेतलाय मी. आपल्याला हे कलरसाठी टाकायचंय तर टाकू शकता. धना पावडर टाकायची आपण 1 चमचा. थोडासा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आपल्याला याच्यात 1 चमचा किंवा 1.5 चमचा टाकला तरी चालेल, तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार. आणि आता आपण हे परतून घ्यायचं अगदी व्यवस्थित असं. आता आपण ह्याच्यात थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट पण टाकूया. आता आपण पुन्हा एकदा परतून घ्यायचंय व्यवस्थित असं. आता आपण ह्याच्यात थोडंसं अर्धा वाटी पाणी टाकूया. आपण ह्याच्यात अर्धा वाटी पाणी टाकलंय. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचंय आणि झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर आपण भाजी मस्त अशी शिजवून घ्यायची अगदी व्यवस्थित, कारण आपण डाळ भिजवून घेतले. कच्ची डाळ टाकली असती तर जास्त वेळ शिजवावी लागली असती, पण आपण भिजलेली डाळ टाकली. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया. एक 7 ते 8 मिनिट आपण मंद आचेवर ठेवूया. आता आपली भाजी पडवळाची जी आहे ती अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता आपण ही भाजी सर्व करून घेऊया. ही भाजी भाकरी आणि चपातीसोबत खूप छान लागते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मस्त अशी पडवळची भाजी आपली तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला भाजी आवडली असेल तर कमेंट करून सांगा की तुम्हाला भाजी कशी वाटली.
शक्यतो पडवळाची भाजी वगैरे ह्या ज्या भाज्या आहेत त्या शक्यतो कोण बनवत नाही, तर आज आपण मस्त अशी मला आठवण झाली की कोल्हापूरला ही भाजी खूप प्रमाणात आम्ही खायचो पडवळाची, तर आज मला दिसली पण म्हणून मग मी घेऊन आले आणि मस्त अशी मार्केटमधून आणून पडवळाची भाजी खूप छान पद्धतीने मी केली, ती पण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.